I am a special child of a God. माझा जन्म झाला आणि पप्पांचा बिझनेस वाढला. त्यांनी माझ्या नावाने साक्षी कन्स्ट्रक्शन कंपनी काढली. कल्याणी आतू तर काय, पप्पा तिला खूप रिस्पेक्ट देत असले तरी ती या घरची शेवटी आश्रितच आहे. आणि माझा शौनक, तिचा मुलगा. मी म्हटलं ना, I am a special child of a God. असं मी का म्हटलं माहिती आहे? मला शौनकशीच होणार आहे. म्हणजे मी लग्नानंतर पण इथेच या रिच रिच बंगल्यात मालकीण होणार आहे मी या सगळ्याची, साक्षी कन्स्ट्रक्शनची, पप्पांच्या सगळ्या हॉटेल्सची. श्वेता दिदी आहे म्हणा, पण तिला थोडासा तुकडा तोडून दिला की झालं, ती बिचारी मागणार पण नाही जास्त. म्हणजे माझी जन्मभर मज्जा, गाड्या, हॉटेलिंग, शॉपिंग, वाव. आणि या जोडीला शौनक, याला म्हणतात ना नशीब. माझ्या पायगुणाने या घरात सगळं आलंय. मला जे हवंय ते मी मिळवतेच. जगात अशी एकही वस्तू नाही जिच्यावर मी हात ठेवला तर पप्पा मला आणून देणार नाहीत. हां, मम्मीची असते थोडी कटकट, पण हू केअर. कल्याणी आतू आहे ना माझी बाजू घेणार आहे. ती कायम माझ्याच बाजूने असणार, कारण मी फक्त भाची नाही आहे तिची, सून पण होणार आहे. शौनकचे बाबा गेल्यावर कल्याणी आतू आधी माझ्या पप्पांच्या घरात राहिली आणि माझं शौनकशी लग्न राह झाल्यावर ती माझ्या घरात राहणार आता. मज्जा आहे ना? Yes, I am a special child of a God.